मीरा भायंदर, ठाणे जिल्ह्यातील मीरा भायंदरमध्ये आणखी एक मेट्रो प्रकल्पाची प्रक्रिया गती धरणार आहे. महाराष्ट्राचे परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांनी सांगितले की गायमुख ते शिवाजी चौक या मार्गावर बनणाऱ्या मेट्रो 10 म्हणजेच ग्रीन लाईन मेट्रोसाठी टेंडर तयार करण्याचे काम 15 डिसेंबरपासून सुरू होणार आहे. ही माहिती मुंबई महानगरीय प्रदेश विकास प्राधिकरणाच्या पुनरावलोकन बैठकीत देण्यात आली. ही बैठक मेट्रो मुख्यालयात झाली. मेट्रो 10 प्रकल्प पूर्णपणे उन्नत म्हणजेच एलिव्हेटेड असेल आणि ती 9.718 किलोमीटर लांब असेल. 8,000 कोटी रुपये खर्चाच्या या प्रकल्पात पाच मेट्रो स्थानकांचा समावेश असेल. गायमुख, रेतीबंदर, चेनागाव, वर्सोवा गाव, काशीमिरा आणि मीरागाव अशी ही पाच स्थानके असतील. अंदाज आहे की 2031पर्यंत या ग्रीन लाईन प्रकल्पावर दररोज 4.66 लाख प्रवासी प्रवास करतील. या मार्गासाठी मोगरापाडा येथे एक डेपो बनवण्याचा प्रस्ताव सादर करण्यात आला आहे. हा मार्ग गायमुख येथे मेट्रो लाईन 4 एशी जोडला जाईल आणि मेट्रो लाईन 9 मार्गे मीरा गावाशी जोडला जाईल. यामुळे ठाणे आणि मुंबई दरम्यान प्रवास करणाऱ्या लोकांना मोठी सोय होणार आहे. या प्रकल्पासाठी सिस्ट्रा डीबी या संयुक्त उपक्रमाला सामान्य सल्लागार नियुक्त करण्यात आले आहे. सध्या वन, सीआरझेड, मँग्रोव्ह, वन्यजीव संरक्षण आणि पर्यावरण संवेदनक्षम क्षेत्र यासह इतर आवश्यक मंजुऱ्या मिळवण्याचे काम सुरू आहे. सामान्य सल्लागारांनी मेट्रो बांधकाम आणि त्याला लागून असणाऱ्या 60 मीटर रुंद रस्त्यासाठी टेंडर कागदपत्रे आधीच तयार केली आहेत. मंत्री प्रताप सरनाईक यांनी सांगितले की मेट्रो 10मुळे मीरा भाईंदर परिसरातील लोकांना मोठी सोय होईल. त्यांनी सांगितले की हा प्रकल्प 2030पर्यंत पूर्ण होईल. याशिवाय मीरा भाईंदर, ठाणे आणि नवी मुंबई परिसरातील रहदारीची गर्दी कमी करण्यासाठी लवकरच पॉड टॅक्सी सेवा सुरू करण्यात येईल आणि पुढील 6 महिन्यात या प्रकल्पाचा शिलान्यास समारंभ होईल.
महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्याला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.